नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजपासून नवीन आपल्या सेवेत एक शेतकऱ्यांसाठी व मानवी जीवनासाठी महत्त्वाचं असलेले माहितीचं आपले शेतकरी मित्र हे यूट्यूब चॅनल चालू करत आहोत. आपल्या सहकार्याची गरज आहे. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, काही सूचना करा. नवीन चॅनल आहे, शेतकऱ्यांना कसा फायदा होईल आणि मानवी जीवनातही त्याचा कसा उपयोग होईल त्यासाठी आपण हे चॅनल चालू केलेलं आहे. तर नमस्कार मित्रांनो, आज नऊ सप्टेंबर आहे आणि नऊ सप्टेंबरला आजचा आपला हा पहिला व्हिडिओ म्हणजे कोरपडीचा आहे. कोरपड ही मानवी आरोग्यासाठी व त्वचेसाठी फायदेशीर असून त्वचेचे विकार, भाजणे, जखमा बरे होणे तसेच पोटाच्या समस्यावर उपयुक्त ठरते. तर शेतकरी बांधवासाठी कोरपडीची लागवड करणे फायदेशीर ठरू शकते. कारण असं आहे कारण औषध, सौंदर्य प्रसाधने, अन्न आणि कापड उद्योगामध्ये याला मोठी मागणी आहे. हे एक आर्थिकदृष्ट्या फायदेशीर पीक आहे. आता पाहूया आपण मानवी जीवनामध्ये कोरपडीचा काय उपयोग आहे. त्वचेसाठी त्वचेसाठी जळजळ करणे, सनबर्न म्हणजे उन्हामुळे त्वचा काळवंडणे, किरकोळ जखमा आणि मुरमावर उपचार करण्यासाठी कोरफडीचा जेल वापरला जातो. आता आरोग्यासाठी पाहूया. कोरफडीतील व्हिटॅमिन ए, सी, बी बारा, बी सहा, फॉलिक ॲसिड, मॅग्नेशियम, झिंक, लोह आणि कॅल्शियम यासारखे पोषक घटक यामध्ये असतात. तर मानवी जीवनात पचनसंस्थेसाठी याचा काय फायदा, पचनसंस्थेच्या समस्या कोरफडीचा काय वापर केला जातो, तर त्याच्यासाठी वापर केला जातो. आणि इतर उपयोगामध्ये सौंदर्य प्रसाधने, शॅम्पू आणि साबण उद्योगात कोरफडीचा वापर केला जातो. आता शेतकरी बांधवासाठी फायदे पाहूया आपण, याची बाजारपेठ आणि फायदे पाहूया. आयुर्वेदिक औषधी, सौंदर्य प्रसाधने आणि खाद्यपदार्थामध्ये कोरफडीचा मोठ्या प्रमाणावर वापर होतो, त्यामुळे या पिकाला चांगली बाजारपेठ उपलब्ध आहे. तर कोरफडीची मागणी जास्त असल्याने शेतकऱ्यांना चांगला आर्थिक लाभही मिळतो. ही कोरफड लागवड जी आहे हलक्या जमिनीतही केली जाते. कोरफडीची लागवड हलक्या जल जमिनीत वालुकामय आणि उत्तम निचरा होणाऱ्या जमिनीत केली जाते, जी अनेक शेतकऱ्यासाठी अनुकूल आहे. आणि याच्यासाठी पाणी देखील कमी लागतं, म्हणजे कमी पाण्याची गरज आहे. कोरफड ही एक रसाळ वनस्पती असल्याने ती पाणी साठवते आणि कमी पाण्याची गरज असते. कोरफड लागवण्यासाठी आवश्यक बाबी काय आहे? स्थानिक बाजारपेठेचा अभ्यास. कोरफड लागवड करण्यापूर्वी स्थानिक बाजारपेठेत त्याची मागणी किती आहे याचा अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. यासाठी योग्य हवामान कसे, कोरफड थंड थंडी सहन करू शकत नाही, त्यामुळे उष्ण हवामान आवश्यक आहे. लागवडीची पद्धत काय आहे? तर सिंचनाच्या योग्य सोयीनुसार हिवाळा वगळता वर्षभर कोरफडीची लागवड केल्या जाते.
तर ही होती आपल्याकडे कोरफडीविषयी माहिती. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली नक्कीच आम्हाला कळवा. आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेतकऱ्याविषयी अजून काही माहिती असल्यास, शेतकऱ्याचे वेगवेगळे प्रयोग असल्यास नक्की कळवा, जेणेकरून शेतकऱ्याची यशोगाथामध्ये आम्ही नक्कीच ते दाखवण्याचा प्रयत्न करू. तर आमचा नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस पंचेचाळीस सत्त्याण्णव नव्वद. दुसरा एक नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस नऊशे नव्याण्णव सातशे एकवीस. चला तर मित्रांनो, परत एकदा नमस्कार.